महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्या मानधनाबाबतची अत्यंत महत्त्वाची. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. 70 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील वडनेर बीटमधील 70 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकीत ठेवण्याच्या निषेधार्थ सोमवारी आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने 70 अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी जिल्हा परिषदेसमोर जोरदार आंदोलन केले. दरम्यान जमावबंदीचे कारण पुढे करून पोलिसांनी धरणे आंदोलनास विरोध केल्यामुळे या महिलांनी जिल्हा परिषदमध्ये ठिय्या आंदोलन केले. विशेष म्हणजे धरणे आंदोलनासाठी पोलीस परवानगी अर्ज अगोदरच दिलेला होता. मात्र लेखी किंवा तोंडी पूर्वसूचना न देताच पोलिसांनी या आंदोलनास मज्जाव केल्यामुळे संघटनेच्या वतीने राम बाहोते यांनी या कृतीचा निषेध केला. विशेष शाखेचे उपनिरीक्षक मनोहर बरुड यांच्या आवाहनास प्रतिसाद देत मंडप माईक न लावता तसेच घोषणाबाजी न करता आयटकच्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी जिल्हा परिषदेत ठिय्या आंदोलन मांडले. केवळ पर्यवेक्षकाने हजेरी न भरल्यामुळे फेब्रुवारी 2023 महिन्याच्या मानधनापासून वडनेर बीटच्या 70 अंगणवाडी सेविका वंचित राहिल्याच्या आहेत. निवृत्तीनंतर एकरकमी लाभही या बीटमधील अंगणवाडी सेविकेला मिळालेला नाही. तसेच ललिता चव्हाण या सेविकेचे 2022 प्रसूती रजेचे 6 महिन्याचे मानधन देखील अदा करण्यात आलेले नाही. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांनी काही वेळातच आयुक्तालयाशी संपर्क साधून शिष्टमंडळाच्या थकीत मानधन देण्याचे लेखी आश्वासन दिले. एक महिन्यात मानधन मिळाले नाही तर जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशाराही संघटनेने दिला. आंदोलनात रीम बाहोती, तारू बनसोडे, का रंजना राठोड, कमल तांदळे, प्रिया शिंदे आदी सहभागी झाल्या होत्या. धन्यवाद.